छत्रपती शिवाजी महाराज की जय.
शिवाजी महाराज की जय.
माझं एक तुमच्याकडे महत्वाचं काम आहे
की अजून 25 दिवस मला प्लास्टर घालून बसायला लागणार आहे. गणेश, गाणं कुठलं म्हणालतास?
हो. <laughs>
ख्वाब देखे झुटे मुठे.
पतिया बताए कैसे सजना अडानी बेमान.
अडाणी गाणं म्हणावं तर मी गणेशनी नाही. तर बरेच दिवस मी माहेरमध्ये होते, अजूनही माहेरमध्येच आहे. तिथून गणेश मला आज घेऊन आलेला आहे. एक शूट आहे, त्यासाठी आम्ही चाललेलो आहोत.
प्रमोशनल
काय एक प्रमोशन करायचं त्यासाठी चाललेलो आहे.
प्रमोशनल शूट आहे.
तर आज असलं भारी वाटायलंय, असं वाटायलंय की आम्ही न्यू कपल आहे.
ए, न्यूज कपल आहे ते. जुनं काय आहे तेव्हा?
मग मला काय देणार?
ज्या ज्या वेळेस ही माहेरून येते त्या त्यावेळेस मला असं वाटतं की हिला खूप दिवसांना नाही, असं एक 4-5 वर्षातून हिला भेटायला लागलोय असं वाटतंय.
खरंच फिलिंग अशी आहेत की आम्ही पहिल्यांदा भेटायला लागलोय. पहिल्यांदा म्हणजे असं नुकतीच ओळख झाली आणि आता भेटायला लागलोय अशी असं वाटायला लागले. पण आता इतकं ऊन आहे, नाही तर मस्तपैकी चहा घेतला असता. नाही तर
आणि आल्या आल्या ॲक्च्युली आता कॅमेरा होणार नाहीतर दाखवलं असतं. आणि ही गोष्ट तशी सांगायची पण नाही आहे काय, पण म्हटलं ठीक आहे तुमच्या शेअर करूया की काय काय जण आमच्याकडे बघून लोकांना एक पॉझिटिव्ह एनर्जी मिळते. तर मग त्यासाठी हा किस्सा सांगतो की आल्या आल्या पहिला हिच्या हातात हात घालून मी गप्प बसलेलो, काहीही बोललो नव्हतो.
नेहमीच असं करतोय
<laughs>
म्हणून मी कुठं जात नाही, कारण माझ्या हाताला मग लई घाम येतोय.
काय पुणे आगाव झाले आगाव.
नाही म्हणजे तसं नाही.
आणि आणि माहेरी गेली की नाही तर ही मला म्हणते येऊ काय, मी हिला म्हणतो ये, पण हिच्या घरचे म्हणतात राहा.
आता पायाची अशी बेकार कंडिशन झाल्या की अजून 25 दिवस मला प्लास्टर घालून बसायला लागणार आहे, अशी झालेली आहे कंडिशन. त्यामुळं दिवाळी माझी अशीच जाणार आहे, पण मी दिवाळीला येणार आहे. येऊ ना?
ये की रे, तुझंच घर आहे, पण माझं काय आहे का त्यात सांग.
चलो.
तर परवा येऊन गेलीस, घर भरल्यासारखं वाटलं बघ.
होय का नाही?
हां,
एका दिवसात कर रिकाम झालं.
म्हणजे काम म्हणजे काय, सकाळ आल्या आणि संध्याकाळी गेली, काय बोंबलायचं.
नाही रे, संध्याकाळी आलो आणि सकाळी गेलो. ऐशा हुआ. चलो, तर तिथं गेल्यावर ते थोडे थोडे फुटेज नंतर बघूया आपण. जाताना रस्त्यात काय जरा मला खाऊ दिला तर मला आनंद होईल. जरा न्यू कपलचं फील अजून जरा ते रिअल वाटेल मला.
खाऊ खाऊ तुला नळ्या गोळ्या देऊ काय पोटानं पोटानं?
हे बस, नळ्या गोळ्या गर्लफ्रेंडला आणि बायकोला काय नळ्या गोळ्या देतात काय?
अरे सगळे हे देतात, कॉफी कॅफे मिफे मध्ये नेतात, पण मी तुला नळ्या गोळ्या देतो.
मग मग मला नाही की उसाच्या, नाही मला उसाचा रस दे, बस झालं.
कोण देते का नळ्या गोळ्या?
उसाचा रसावरून किस्सा सांग की.
मला गणेश जेव्हा जेव्हा भेटायला यायचा तेव्हा तेव्हा फक्त मला एकच द्यायचा, उसाचा रस.
उसाचा रस. कारण त्यावेळेस काय कमवत नव्हतो मी, खिशात 1 रुपया नसायचा. मग आपले जे काय 10-20 रुपये असायचे आणि त्यावेळेस 10 रुपयेमध्ये यायचे.
10 रुपयामध्ये एक half नाही, फुल यायचा 10 रुपये.
Half glass, half glass.
आता 20 रुपयाला वगैरे झाले, त्यावेळेला 10 रुपयामध्ये फुल ग्लास यायचा. मग आम्ही उसाचा रस प्यायचो. जणू काय आम्ही कॅफेमध्ये काय म्हणतात रे, त्याचे नावं पण माहित नाहीत अजून आम्हाला. काय म्हणतात, कसली कॉफी म्हणतात? एक cold coffee सोडली की कुठलीही कॉफी माहित नाहीये.
Latte, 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 latte.
जर कुठली कॉफी ट्राय करावी आम्ही दोघांनी स्पेशली जाऊन, तर प्लीज आम्हाला कमेंटमध्ये सांगा. एक लव काय म्हणतात, लवला डेडिकेट करण्यासाठी किंवा एक कपलसाठी एखादं सुंदर कुठली कॉफी असेल किंवा काही ह्या कॅफेमध्ये जावा आणि अवश्य प्या असं जर तुम्हाला वाटत असेल तर प्लीज आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण आम्ही काहीही काहीही ही ट्राय केलेलं नाहीये.
काही
ही ट्राय केलेलं. हमको मालूम, हमको मालूम है.
बुजुर्ग नाही, बुजुर्ग नाही. बरं मित्रांनो, मला एक तुमच्या हे माझं एक तुमच्याकडे महत्त्वाचं काम आहे. जरा गणपतीची मूर्ती दाखव की पुन्हा. तरी गणपतीची मूर्ती बघितला तर मला ह्याच्या साईडला महाराजांची मूर्ती ठेवायची आहे. जर तुमच्या माहितीमध्ये चांगली महाराजांची मूर्ती, मूर्ती महाराजांची चांगली दिसते सोडा, पण अशी सुबक बघितलं बघितलं असं फील आलं पाहिजे की हा हा खरोखर महाराज साक्षात समोर बसलात, अशी जर मूर्ती तुमच्या बघण्यात जर असेल तर प्लीज कमेंट बॉक्समधून मला कळवा. आणि आणखीन एक आहे, त्याचा स्क्रीनशॉट मी ठेवीन. मला तसे एक पाहिजे, फोटो पाहिजे, लॅमिनेशन खूप छान होतं ते. आणि त्या व्यक्तीला मी DM पण केलं होतं, पण त्या व्यक्तीने काय रिप्लाय दिला नाही. आणि मला तसं पण पाहिजे, कारण माझी एक वॉल मी महाराजांसाठी मोकळी ठेवली होती आणि ती जर मिळाली मला तर एक नंबर काम होईल आणि मी खरंच तुमचा ऋणी राहील. मला खरंच मदत करा त्या गोष्टीसाठी. कुठे मिळेल मला फक्त सांगा, मी जाऊन ते घेऊन येतो.
येस.
झालं एवढंच. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
शिवाजी महाराज की जय.